मग संध्याकाळी बोंबलत बसा.
तुझ्या गर्लफ्रेंड सारखा मन मोठं ठेव जरा.
नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय सुरगडला. पुण्यापासून सुरगडचं अंतर आहे 125 किलोमीटर आणि आता आपण सध्या आहे ताम्हिणी घाटाच्या अलीकडे. तर पुण्यातून निघालो होतो आपण 5 वाजता पहाटे, तर आता वाजलेत सकाळचे 7 आणि आपण पोहोचलोय ताम्हिणीच्या अलीकडे. तर पाऊस असा भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता मागे. आणि इकडे बघा मस्ती चालली आहे. गाईज, आपण सुरगडाच्या अलीकडे आता सध्या नांदगाव वगैरे त्या मार्गे आलोय. इंटरनल रस्ता आहे, तर थोडा ऑफबीट रस्ता आहे, जंगलातनं वगैरे वस्त्या वस्त्या दिसतात, मध्ये गावं लागतात छोटी छोटी. तर आपली पूर्ण गँग मागे पुढे झालेली आहे ताम्हिणी घाटापासून. तर अजून पण ते मागच राहिले, आम्ही परत मागं थांबून परत त्यांच्या पुढे आलो, तरी अजून पोहोचले नाहीयेत. तर आम्ही इथं वेट करतोय, इथून पुढे थोडंसं राहिलंय. ह्या जवळपास एक 3, 3.5, 4 किलोमीटर राहिले इथून पुढं.
किती किलोमीटर?
आणि असं मस्त अशा लोकेशनला आपण थांबलेलो आहे आणि आपल्यासोबत आपली जबुला. अशा तऱ्हेने हे मस्तपैकी आत्ताशी आलेत, आम्ही अर्धा तास वेट केला इथं. तर आपली इथं गाडी आहेत, हे दोन कार्टी मागणं आली, कुठं चुकली होती काय माहीत.
दे रे बाबा.
देवी काय देऊ
तुझा परकट इकडं.
दे मेरा पेटीकोट.
तुझा पेटीकोट दे.
बॅग भिजली नाही ना आपली ट्रेकिंगची?
भिजली भिजली.
त्याला जरा उडून दे त्या पेटीकोटला.
पेटीकोटला दमड का?
असा रस्ता होता आणि एक असा रस्ता होता.
हम्म हम्म
हा भाई इथे थांबला आणि बोलतो सरळ जायचं, सरळ जायचं.
हम्म
अरे मॅप बघत होतो मी, मॅप बघत होतो.
आम्ही टर्न मारला तिथला त्याच्या मागे.
मग जिकडे जायचं तिकडे तोंड करून थांबायचं.
अरे मग तो बघितला का तू?
आणि मी असा फिरून जेव्हा आलो ना तेव्हा बोलतो सरळ जायचं होतं.
नाही का गाड्या किती होत्या बघितला का?
तिकडे ऍपल गाड, ऍपल ऍपल गाड, ऍपल नाही तर
नेटवर्क नाही, काय नाही, काय नाही.
हे बसली आहे घरी, हे बसलूया.
देतो तुला चप्पल. काय होतं?
आपण खात नाही रे, आपण
ए तूच खातो, आम्ही
पकड.
व्हेजिटेरियन लोक.
नाही नॉनव्हेज खात.
त्याचं तोंड बघ.
धरा, लाले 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 लाले.
दोनच बाद झाले सर, अजून एक काढू.
एक एक घे घे ना, सगळ्यांना ऍपल द्यायचे तर. गाईज मस्त मस्त ऍपल
जरा मन मोठं ठेव,
नाही नाही, मग संध्याकाळी बोंबलत बसा.
तुझ्या गर्लफ्रेंड सारखा मन मोठं ठेव जरा.
सगळ्यांना देते. बघा आपण इथं आपल्या गाड्या लावलेल्या आहेत
अरे पाणी बॉटल कसं हातात.
आणि आता निघालोय पुढे. आता सध्या आपण आहे खामगावात, पाऊस आलाय जोरात.
आता सध्या आपण आहे खाम गावामध्ये. तर इथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसेल. इथं बोर्ड आहे, सुरगडाची माहिती आहे. काकांच्या इथं आपण बॅग्स वगैरे ठेवलेत आणि ह्या घराच्या जस्ट अपोजिट साईडने इथून आपल्याला सुरगडाची ट्रेल गेलेली दिसते. तर त्या बोर्डवरती ते पण नंबर वगैरे लिहिलेले आहेत. तर इथे एंट्री करायची आहे आणि त्याच्यानंतर ना पुढं जायचं आहे. आता मध्ये एक जाताना छोटासा ओढा लागतो, तर इन केस पाऊस जास्त झाला तर सेफ्टीसाठी आपण तिथं एंट्री करून घेतोय. तर इमर्जन्सीमध्ये आपण कॉल वगैरे करू शकतो इथे स्थानिक लोकांना. तर नंबर वगैरे मी टाकेन ह्याच्यामध्ये ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये. जर तुम्ही प्लॅन करत असाल तर खाम गावामधून या. गुगल मॅप बॅक साईडने पण रस्ता दाखवतो, पण तो समजत नाही रस्ता, म्हणून शेवटी आम्ही फिरून खामगावामध्ये आलो आहे. तर आता इथून ट्रेक स्टार्ट करूया आपण. नंबर आहे, जर इन केस इमर्जन्सीमध्ये तुम्ही इथे स्थानिक लोकांना कॉन्टॅक्ट करू शकता.
मारू.
तशी वेल मार्क अशी ट्रेल आहे.
मारू.
आपल्यासोबत उज्ज्वल आहे, श्रुतिका आहे, त्यानंतर मी आहे, अक्षय आहे आणि नेहमीप्रमाणे आपला जिम बॉय यश आपल्यासोबत आहे.
त्याच्यावरती पाणी सांडलं की असं असं करायचं. जाऊ दे, तो बोलतोय.
तर आता आपण पोचलोय खामगावातनं, पुढे निघालोय.
बाबा तुझं
मागच्या रूटने गेलो होतो पण काय कळलं नाही, गुगल मॅपने लय थकवलं. शेवटी परत सर्च केली, जरा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर ना मग खामगावामध्ये आलो आणि मग तिथून आम्हाला प्रॉपर हां इथे असा बोर्ड पण लावलेला आहे.
अभ्यास नाही केलाय तसा. हे बघ किल्ला surgad, हे बघ इथे.
यश तर असं वाटतंय डब्याला चाललाय <laughs> लोटा पार्टी. अरे ओढा क्रॉस करून जायचं ते बरोबर बोलले ना.
आई शपथ, खेकडे असणार ना त्याच्यामध्ये.
तर ठीक आहे, आता आम्ही तिकडून आलो बांधा बांधानी वरनं.
पावसामुळे येताना व्हिडिओ
पाणी वाढले थोडं, फक्त आम्ही वर चाललोय.
आणि त्या लोकांनी व्हिडिओ काढला ना, आपण घेऊ त्यांच्याकडनं.
वरनं खाली असतो पण अजून पाण्याचं फ्लो वाढू नाही, नाही तर थोडं रिस्की होऊन जाईल.
काय म्हणतो, त्या लोकांनी व्हिडिओ काढले, आपण घेऊ त्यांच्याकडनं.
आपल्याबरोबर अजून मुलं पण आहेत. खाली गावात आपण नंबर वगैरे सगळे दिलेले. सेफ राहायचं, जास्त रिस्क घ्यायची नाही. पाणी कमी आहे त्यामुळे आम्ही आलोय. पाणी जर जास्त असतं तर आम्ही इथून रिटर्न गेलो असतो. तर चला जाऊया आता पुढे. सगळी गँग आलेली आहे आपली, सुखरूपणे आईची जाईल. 20 मिनिटाच्या ट्रेक नंतर ना आपण येऊन पोचलो ह्या प्लेट्यूवर, पठारावर. तर 20 मिनिटाच्या हार्डली ट्रेक नंतर आपण आलो इथे वरती. आणि एवढा थंड वातावरणात पण या कांचोमुळं गरम होतंय. आम्ही कांचो आणि ही आपली सोबतची गँग. साधारण 1 तासाचा ट्रेक आहे. तर हे जे व्यापारी मार्ग कुंडलिका नदीमधून जो व्यापार होत होता कोरलाई फोर्ट थ्रू, जे आपला कोकण आणि जोडणारा जसे घाटवाट आहेत तसेच एका घाटवाटेवर हा ghera surgad किल्ला महाराजांनी वसवलेला आहे. तर ह्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी ह्याचा वापर केला जात होता.
पठारावर आले ना तर तिथं बोर्ड उलट्या दिशेला लावला आहे राईट साईडला, तर ॲक्च्युअल ट्रेल लेफ्ट साईडला आहे. तर तो बोर्ड आम्ही आता सरळ केला आहे.
में खड्डे नहीं खड्डों में रास्ते हैं, बम्बई मेरे हर एक सांस में है.
ओहो ओहो, <laughs> कसला रॅप आहे.
किस किस
इथे बोर्ड आहे, बोर्डच्या इथून ह्या झाडांच्या इथून इथं बोर्ड लावलेला आहे अनसाई माता मंदिर. ते पण बोर्ड पडला होता, आत्ता लावला नीट. तर ह्या साईडला आपल्याला मारुती मंदिर पाहायला भेटतं आणि अनसाई मातेचं मंदिर, ते एकदा पाहूया. थोडंसं खाली आहे आणि नंतर न रिटर्न वरती जाऊया. 2 महिन्यात ना आलो आहे ट्रेकला, खूप मस्त असं वाटतंय. पण आपलं जे प्रॉब्लेम आहे अजून पोटाचा अजून काय व्यवस्थित झालेला नाही आहे. रिस्क घेऊन आलेलो आहे, रिस्क हे तो इश्क आहे,
सगळ्यांनी घेतली.
पण दुखायला लागलं आहे आता, काय होते माहीत नाही. जाऊया आपण वरती, <laughs> नाही तर डायरेक्ट वरती जायचं.
एक दोन.
दोघींपैकी काहीतरी एक गोष्ट.
तर चला लवकर, आपल्याला सरसगडवर पण जायचंय. अंधार पडायच्या आधी इथून खाली गड उतार व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ शकतो.
वरती लय डेंजर आहे चढणं.
तर इथून असा हार्ड पॅच आहे, इथं डायरेक्ट स्लिपरी झाले, इकडून वरती जायचं आहे आपल्याला. ह्या ट्रेलनीवर आलोय, पाऊस असल्यामुळे थोडं शेवळ जमा झाले तर घसरतंय. इथं छोटीशी गुहा दिसते आणि ही वायर दिसत असेल आणि ही खाच केलेली आहे, त्या वायरला पकडून ह्या खाचेतनं आपल्याला असं पाय ठेवत वरती वरती जायचंय. तर इथून रूट वरती गेलेला आहे. तर थोडंसं रिस्की झालंय पावसात, पण it's okay. जर बिगिनर ट्रेकर असाल तर पावसाळ्यात येऊ नका, उन्हाळ्यात करा. ही गुहा दिसत असेल तुम्हाला, आतमध्ये मोठा दगड दिसतोय, एवढी आहे. तर पाणी येत आहे आतनं, रिस्क नको आत जायला. जर काय आतनं लांबडं वगैरे आलं तर प्रॉब्लेम होईल, पळता यायचं नाही.
कसं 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 विलन विलन.
अशा प्रकारे हा महाशय हा इथून चढलेला आहे.
तर हे इथं पायरी मार्ग होता, तर मला वाटतं हे सुरुंग लावून उडवलेलं आहे इंग्रजांनी. तर आत्ता पायऱ्यांचे अवशेष दिसतात, पण पूर्ण खाली पडलेले आहे.
जपून ये, तिथनं शेवाळ आहे थोडं.
तर पाऊस जास्त झाल्यामुळे पूर्ण शेवाळले, तर वरती चढणं थोडं स्लिपरी होत आहे.
जपून ये. काय करतो?
तर तुम्हाला इथं वरती दिसत असेल छोटीशी भिंत, तर महाप्रवेशद्वार आहे.
अरे, चढू शकते तू.
तर आपण पोचलेलो आहे जस्ट गडाच्या महाप्रवेशद्वारापाशी. इथून वरती आल्यानंतर ना आपल्याला इथं भिंत दिसते, हे त्या काळचा महाप्रवेशद्वार असेल आणि इथून आपल्याला पायऱ्या दिसतात आहे. गडावर आल्या आल्या आपल्याला राईट हँड साईडला मारुती रायांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर इथं पण गडाचा मॅप आहे आणि इथं चौतारा शिल्लक राहिलेला आहे आत्ताच्या काळात आणि आपल्याला मारुती रायांची मूर्ती पाहायला भेटते.
अशा प्रकारची मूर्ती आपल्याला भरपूर किल्ल्यांवर पाहायला भेटते, जसं की तुंग, धर्मवीरगड आणि अजून असे किल्ले भरपूर आहेत जिथे तुम्हाला अशा प्रकारची मूर्ती पाहायला भेटेल. आता हे आपण मारुती रायांच्या जिंदराच्या साईडने, बॅक साईडने आपण बुरुजावर आलेलो आहे. तर ह्या साईडला आपल्याला हा बुरुज दिसतो पाहायला, ध्वजस्तंभ आपल्याला पाहायला भेटतो. तर आता ह्या साईडला आपण आता पलीकडच्या साईडला एक बुरुज आहे, तर ह्या रूटने आपण असंच पुढे जाणार आहोत.
Surgad हा किल्ला दक्षिण कोकणातील शिलाहार राजांच्या काळात बांधला गेला असावा. शिवरायांनी जे नव्याने गड वसवले त्यामध्ये सुरगडाचाही समावेश होता. गडाच्या पश्चिमेला आपल्याला कुंडलिका नदीचे खोरे, अवचितगड आणि घोसाळगड नजरेस पडतो.
आता आपण त्या एंडला गेलो होतो, तिकडे दिसत असेल ते टोक, त्या टोकला जाऊन आलो. काय नाही, ध्वजस्तंभ आहे तिथे फक्त. आणि आता आपण ह्या साईडने पुढे चाललोय. आपण तिकडे खाली गेलो होतो त्या बुरुजावर, तिकडून वरती आलो या साईडने. तर आपल्याला इथं मंदिर पाहायला भेटतंय, शिवलिंग पाहायला भेटतंय मंदिरामध्ये. आणि मागं दोन मूर्ती आहेत, त्या एक्झॅक्ट माहीत नाहीत कशाचे आहेत. तर हा चौतारा आहे, त्या चौताऱ्यामध्ये आपल्याला हे शिवलिंग पाहायला भेटतं. तर आता आपण इथून वरती आलो होतो, हे शिवलिंग महादेवाचं मंदिर आपण पाहिलं. त्यानंतर ही वास्तू जी दिसते हे आहे दारुगोळा कोठार, जे गडावरील दारुगोळा साठवण्यासाठी या वास्तूचा उपयोग केला जात होता. तर हे तुम्ही पाहू शकता, आता पडझड झालेली आहे बऱ्यापैकी, फक्त अवशेष उरलेले आहेत. छत तर काय नाही आहे राहिलेलं. तुम्हाला उमरा वगैरे दिसेल. इथे एक खोली आहे, त्याच्या साईडला एक खोली आहे आणि हे चौतारा आणि त्याच्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटतात. रस्त्यामध्ये आपल्याला ही एक वास्तू पाहायला भेटते सिंहासनासारखी. दारुगोळा कोठारापासून पुढे आलं की आपल्याला वाटेमध्ये डाव्या साईडला हे पाण्याचे टाके पाहायला भेटतात. तर जोड टाके तर एकदम तळ दिसतोय आपल्याला, तिकडचं टाकं थोडं खराब आहे. तर आता हे आपण ह्या साईडला पाण्याचे टाके पाहिले, जोड टाके. त्याच्या पुढून समोरून चालत आलं की गडाच्या मधोमध परत आपल्याला पाण्याचे टाके पाहायला भेटतात. पाण्याचा टाक्यांचा समूह आहे छोटासा, आणि त्याच्या पलीकडे दिसतंय तिथं आपल्याला राजसदर पाहायला भेटते. तर इथं पण आपल्याला अवशेष दिसतील, इथं खांबाचे होल दिसतात आहे. तर इथंही त्या काळी एखादा वाडा वगैरे असण्याची शक्यता आहे. इथं प्रत्येक जागी आपल्याला असं पाहायला भेटतं.
तर इथं पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतात आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 पाण्याचे टाके आहेत. तर आता हे पिण्याच्या कंडिशनमध्ये नाही आहे, शेवाळ जमलेलं आहे. हे दुसरं आहे, इथं तिसरं, तिकडं मोठे आहे. एवढ्या सगळ्या पाण्याच्या टाक्यामध्ये एकच एकदम स्वच्छ पाण्याचं टाकं पाहायला भेटतंय आपल्याला. एकदम डायरेक्ट तळ दिसतोय, पाणी पिण्यासारखं हे एकदम यूज करू शकतो आपण.
आणि तिथे घाण आहे इथं.
हे होते पाण्याचे टाके जे आता आपण पाहिले. तिथून पुढं आलं की आपल्याला तोफ आणि राजसदर आपल्याला इथे पाहायला भेटते. तर तिथून जस्ट पुढं आलं की तुम्हाला हे डाव्या साईडला राजसदर पाहायला भेटेल आणि इथं तुटलेल्या अवस्थेत तोफ पण आपल्याला पाहायला भेटतील आणि एक सुस्थितीत आहे. तर हे राजसदरेचे आपल्याला खांब जे जिथं उभा करतात त्याचं बेस पाहायला भेटतोय. चौतारा आहे अजून,
राजाराम महाराजांच्या काळात सुरगड शंकरजी नारायण सचिवांनी सिद्दीकडून जिंकून घेतला. नंतर इसवी सन 1733 मध्ये थोरल्या बाजीराव पेशव्यांनी सुरगड सिद्दीकडून जिंकून घेतला.
मधला पण पॅच झालाय. आता आपण चाललोय दुसऱ्या टोकाला. तर ह्या टोकाला बघूया, एक उद्ध्वस्त बुरुज आहे, पण चौथऱ्यांचे अवशेष दिसतात आहे आपल्याला. वास्तू असेल, वृंदावनासारखं दिसते, त्यात गवत उगवलेलं आहे आणि ह्या साईडला चौथरा आहे. तर हा कदाचित राजवाडा असू शकतो. बॅक साईडची सदर होती. आज मोठी आषाढी एकादशी आहे, वारकऱ्यांची वारी आणि आमच्या इकडं गड किल्ल्यांची वारी सोबतच चालू आहे.
इथे पण काहीतरी दिसतंय.
तर आपल्याला इथं हा भव्य असा बुरुज पाहायला भेटतोय, ढासळलेला आहे. खाली आपल्याला तटबंदी पाहायला भेटते आणि इथं पण छोटंसं पाण्याचं टाक्यासारखं आहे आणि तिथं आपल्याला शिलालेख पाहायला भेटतोय. तर आधी हा बुरुज पाहूया आणि त्यानंतर खाली आपण तो शिलालेख पाहायला जाऊया.
कुंडलिका नदीच्या मुखावर असलेला कोरलाई किल्ला आणि रेवदंडा किल्ला आणि नदीच्या खोऱ्यातून जाणाऱ्या व्यापारी मार्गांचे रक्षण करण्यासाठी तळगड, घोसाळगड आणि surgad ह्या किल्ल्यांची साखळी बांधली गेली होती.
तर आता आपण गडाच्या मधल्या तटबंदीवर आहे, उद्ध्वस्त बुरुज म्हणून तिथं मेन्शन केलेलं आहे. तर पलीकडचा बुरुज, अलीकडचा पण बुरुज आहे, मधून जायला वाट आहे पलीकडे. इथं खाली शिलालेख पाहायला भेटतोय आणि ही जी तटबंदी दिसते झाडांमध्ये, तटबंदीच्या वरती आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात आहे. अर्धा बुरुज असा ढासळलेला आहे, थोडंसं शिल्लक आहे एक साईड. तर ह्या बॅक साईडच्या बुरुजावरून आता आपण पाहून खाली आलोय, तर शिलालेख पाहायला भेटतोय. ह्या साईडला इथं अशी वर्ण दाखवली होती. तर इथून पायऱ्या तुम्हाला पाहायला भेटतील बघा. इथं पण एक पाण्याचं टाक आहे, हे पाण्याच्या टाक्याच्या इथून तटबंदीवर जाण्यासाठी पायरी मार्ग पाहायला भेटतो आपल्याला.
गडावरील शिलालेखावरून असे दिसून येते की गडाचा हवालदार व गड बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्ल्याच्या सुभेदाराचे नाव तुकोजी हैबत असे होते.
किल्ल्याचं आहे दुसरं टोक. आपल्याला ती तटबंदी इथं डेड एंड झालेला आहे आणि तो बुरुज पाहायला भेटतोय. तर हे किल्ल्याचं दुसरं टोक आहे. तर अशा तऱ्हेने आपला गड एक्सप्लोअर करून झालाय, सगळा गड आपण पाहिलेला आहे. तर आता आपण रिटर्न निघालोय, जिथून आपण महाप्रवेशद्वारातून एंट्री केली होती. तर आता आपण त्या साईडला जाऊ आणि तिकडून गड उतार होऊयात. पटकन गड उतार होऊया, कारण पुढं आपल्याला सरसगडावर पण जायचं आहे. तिथं जाऊन आपल्याला टेंट वगैरे लावायचं आहे, रात्रीची सोय बघायची. नंतर ना भेटूया मग सरसगडावरती. नेक्स्ट ब्लॉग तर सरसगडाचा येईल. तर आता आपण हा गड उतार होऊया. एक ओढ्याचा पॅच आहे, जरा पाऊस मागाशी भरपूर झाल्यामुळे ओढ्याला जर पाणी आलं असेल तर थोडं पलीकडे जाणं अवघड होऊ शकतं, तर तेवढंच टेन्शन आहे. माझे पाय बघा कसे झालेत, डायरेक्ट स्किन टोनच चेंज. अरे ते डेड बॉडीची पाय वाटते ते, डेड बॉडीचे पाय.
पाण्यातनं फुगून बाहेर आलेले, पाण्यातनं फुगून बाहेर आलेले.
हा हा बापरे. तर अर्धा 30% बाकी आहे. एक पाण्याचं ते ओढा क्रॉस करायचं, मग ते झालं की झालं आपलं.
त्याला हाणायचं ना इथंच, आपण मारलं असतं त्याला.
आपल्याला जायचं सरसगडला. थोडासा पॅच बाकी, गाडीपाशी गेलं की सांगतो मी तुम्हाला. पायांची हालत खराब झालेली आहे. बघा
वस्ती ना खाली खाली.
सरसगड.
<laughs> पॅच आम्ही सक्सेसफुली या बांधावरनं कंप्लीट केलेला आहे. रिटर्न अलीकडे आलेलो आहे. पाण्याचा फ्लो जरा कमी झालाय, जाताना खूप जास्त होता. तर आता जाऊया गाडीकडे. इथून 5-10 मिनिटाचं एक राहिलं आहे ट्रेल आहे आणि कल्टी मारूया. गाडीपाशी जाऊया, थोडा स्नॅक्स खाऊ आणि पुढच्या किल्ल्याकडे रवाना होऊ. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
पाय तर सगळे सगळे क्लीन झाले. आता बुटा काढायची इच्छा नाही. आणि माझी बोट दुखतात पूर्ण, माहिती का?